भारतीय जनता पक्षाचे माजी केंद्रीय मंत्री व भिवंडी लोकसभेचे माजी खासदार कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या कोपर गावासाठी जिल्हा परिषद शाळा नवीन इमारतीच्या कामाचा शुभारंभ, ग्रामपंचायत कोपर कार्यालयाची कमान, जय श्रीराम, श्री गणेश, जय श्री हनुमान व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कमान व कोपरगावचा मुख्य रस्ता नामकरण अनावरण या कामांचे भूमिपूजन मोठ्या आनंदात पार पडले. यावेळी भूमिपूजनाप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष छत्रपती पाटील, भाजप दक्षिण मंडल अध्यक्ष श्रीधर पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सपना राजेंद्र भोईर, भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण चिटणीस राजेंद्र भोईर, राणालगावचे प्रभारी सरपंच प्रताप पाटील, ग्रामपंचायत कोपरचे सरपंच हेमंत घरत व सर्व विद्यमान सदस्य तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच व गावातील सर्व ग्रामस्थ तसेच वरिष्ठ जाणकार मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. कोपरगावचे लोकनियुक्त यशस्वी सरपंच हेमंत सूर्यकांत घरत यांनी कोपरगावातील विकास कामांसाठी सातत्याने पाठपुरावा केला असून माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या सहकार्याने कोपरगावमध्ये अनेक विकासी कामं सुरू आहेत. तर कोपरगावचे सरपंच हेमंत घरत यांच्या माध्यमातून धार्मिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्राचा समतोल राखत कोपरगावमध्ये विकासाची नवी दिशा घडत आहे. तसेच या कार्यक्रमादरम्यान कोपरगावातील दोन सुकन्यांचा ग्रामपंचायत कोपरच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आले. त्यामध्ये हर्षिका सुनील पाटील हिने न्यूझीलंड येथून पायलट पदवी प्राप्त करून गावाचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल तिचे स्वागत करण्यात आले. तर रिंकल ज्ञानदेव पाटील हिने कराटे क्रीडा क्षेत्रात तृतीय क्रमांक पटकावून गावाचा अभिमान वाढवल्याने कोपर ग्रामपंचायतीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आले. कोपरगावच्या अनेक विकास कामांदरम्यान विरोधकांचा विरोध असला तरीही सरपंच हेमंत घरत हे कधीही न खचता अधिक जोमाने, आत्मविश्वासाने आणि पारदर्शकतेने काम करत कोपरगावाला प्रगतिशीलतेच्या दिशेने नेण्याचे कार्य करत आहेत.
होता, त्याचा नामकरण सोहळा पार पाडण्यात आला. तसेच ग्रामपंचायत कार्यालय कोपर कमान तसेच नव्याने उभारण्यात येणाऱ्या जय श्रीराम, जय श्रीराम, जय गणेश, जय हनुमान, विठ्ठल रखमाई मंदिर कोपर कमान हे असे काय विविध कार्यक्रम आज ज्यांच्या उपस्थितीत पार पाडले, ते मंचावर उपस्थित माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिलजी मोरेश्वर पाटील साहेब यांचे विश्वासू सहकारी, काल्हेरगावचे सुपुत्र, माजी सरपंच तसेच भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपतीजी दादा पाटील साहेब, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सपनाताई राजेंद्र भोईर मॅडम, तसेच भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भोईर साहेब, तसेच रानलगावचे सुपुत्र, रानलगावचे प्रथम नागरिक, यशस्वी उद्योजक प्रतापशेठ पाटील आणि ग्रामपंचायत कमिटी, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, महिला मंडळ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी वृंद आणि युवक मंडळ यांचं सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो की आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि चांगला आशीर्वाद दिला.
आज आपण या ग्रामपंचायत कोपरची जेव्हापासून सरपंच पदाची धुरा हाती घेतली आणि ही सरपंच पदाची धुरा हाती घेतल्यानंतर सरपंचपदी बसताना ज्यांचा आपल्याला आशीर्वाद लाभला असे आपले राजकीय दैवत माननीय केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिलजी मोरेश्वर पाटील साहेब, देवेशजी पाटील साहेब, छत्रपती दादा पाटील साहेब, राजन भोईर साहेब, प्रताप पाटील साहेब आणि गावातील सर्वांच्या आशीर्वादाने मला या ग्रामपंचायतचा प्रथम नागरिक म्हणून खुर्चीवर विराजमान केलं. तेव्हापासून आपण या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या सर्व ज्येष्ठांच्या, या राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून जी ग्रामपंचायत कोपरच्या माध्यमातून जी विकास कामं चालू केली त्याची घोडदौड आजपर्यंत आपण चालू ठेवलेलीच आहे. त्याच्यामध्ये अंगणवाडीचं काम आपण पूर्ण केला, विविध रस्त्यांची कामं पूर्ण केली, मुख्य रस्त्याचं काम केलं. आता नवीन शाळा जिल्हा परिषद शाळेचं जे आपण उद्घाटन केलं ते कपिलजी मोरेश्वर पाटील साहेब यांच्या अथक परिश्रमाने, माननीय राजेंद्र भोईर साहेब यांच्याही प्रयत्नाने ही शाळा आपल्याला जिल्हा परिषदेकडून मंजूर करण्यात आली. प्रथम त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशीच कामाचा शुभारंभ, विकास कामे आपण यापुढेही करणारच आहोत. ही विकास कामं करत असताना मंचावर उपस्थित पाहुण्यांना सांगतो, ही विकास कामं करत असताना आम्ही वेळोवेळी ज्येष्ठांचा सल्ला घेत असतो, आशीर्वाद घेत असतो. आमच्या महिला मंडळ असतील, माझे ग्रामपंचायतचे सहकार्य असतील, तरुण वर्ग असतील, त्यांचा वेळोवेळी आम्हाला ग्रामपंचायतला सहकार्य लाभत असतो. आणि कुठलाही काम हाती घेतला का एक फोन केला किंवा एक पत्र, निमंत्रण पत्रिका टाकली की एवढा हा समूह हा आपल्या सर्वांच्या प्रेमाच्या पोटी इथं उपस्थित होतो आणि हा अतिशय आनंदाचा सोहळाच आम्ही समजतो याला. इथं आम्ही भूमिपूजन असू द्या, विविध कार्यक्रम असू द्या, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आम्ही विविध कथा केल्या, आपण सर्व उपस्थित होते. मंदिराचंही काम आता जेणेकरून बरंच आता 80% पूर्ण झालेलं आहे. हा सगळ्या ज्येष्ठांच्या माध्यमातून, आशीर्वादामधूनच करत असतो. आणि हे विविध भूमिपूजन असतील, कार्यक्रम असतील, यांना आम्ही कार्यक्रम न बोलता हे आनंदाचा सोहळा आमच्या गावातील देवदिवाळी आम्ही समजतो. कारण प्रत्येक या गावातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, वारकरी संप्रदायातील मंडळी अतिशय प्रेमापोटी, आज एवढं वय झालेलं आहे त्यांचं, 70 वर्षाचे आहेत, 75 वर्षाचे आहेत, पण ते या प्रेमापोटी या आनंदाच्या सोहळ्यात सहभागी होत असतात आणि त्यांच्या या सहभागामुळे आम्हालाही देवदिवाळीच आम्ही समजतो. असो आज या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध कामांचा आपण शुभारंभ केला, भूमिपूजन केला. आणि सर्वात प्रथम म्हणजे मी आपल्याला सांगतो का या ठाणे जिल्ह्यामध्ये आज आमचा कोपरगाव जेव्हापासून आम्ही सूत्र हाती घेतली, आम्ही पहिलाच प्रोग्राम मोठा ठेवला होता कबड्डीचा जिल्हास्तरीय, तेव्हाच मी कपिल पाटील साहेबांना तिथे स्टेजवरच बोलत होतो की साहेब, या पंचक्रोशीत आमची ग्रामपंचायत एकदम छोटी ग्रामपंचायत, अतिशय उत्पन्न अत्यल्प आहे, वसुली कमी, खर्च जास्त होतो आम्हाला, तरी अशा माध्यमातून आम्हाला तुम्ही असा आशीर्वाद द्या का जेणेकरून काल्हेर असेल, कशेले असेल, राणा असेल, पूर्णा असेल, यांच्या पंक्तीत आम्हाला बसवा. मी त्यांना अतिशय आदराने विनंती केली आणि त्यांना माझ्या पाठीवर हात मारून मला आशीर्वाद दिला काय मग तुला कुठली कुठली कामं हवं असतील, बबलूकडे बस, राजन भोईरकडे बस, त्यांच्या माध्यमातून ती लिस्ट दे आणि माझ्याकडे ती पाठवून दे, तुझा एकही काम मी अपूर्ण ठेवणार नाही. तर जेवढी जेवढी मी लिस्ट दिली होती तेवढी तेवढी बरेचशी 80% कामं आपल्याला गावाला आज त्यांच्या माध्यमातून, भोईर साहेबांच्या माध्यमातून, दादा असतील, प्रताप पाटील साहेब असेल, सपनाताई असतील आणि सर्वांच्या माध्यमातून आशीर्वादाने आपल्यालाही प्राप्त करून भेटत आहे. आणि मी त्यांना सांगितलं होतं की साहेब, जे आता हे अभियान चालू आहे राज्य सरकारमार्फत केंद्र शासनाच्या सूचनेनुसार, का माझी वसुंधरा अभियान असेल किंवा इतर कामाचा लेखाजोखा किंवा विकास कामांचं यांचं जे काही जिल्हा परिषद माध्यमातून आम्हाला जे ग्रामपंचायतीने जे बक्षीस मिळतं त्या बक्षिसांच्या पंक्तीत आम्ही कुठेतरी जाऊन बसू, एवढं मी साहेबांना आश्वस्त केलं होतं. आणि आज या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या शुभ आशीर्वादाने आज आमची कोपरची ग्रामपंचायत ठाणे जिल्ह्यामध्ये माझी वसुंधरा अभियानामध्ये आमचा 2 नंबर आलेला आहे. थोड्याच दिवसात आम्हाला ग्रामपंचायतला तो 25 लाखाचा पुरस्कार प्राप्त होणार आहे, तेव्हाही आपण हा आनंदाचा सोहळा आपण करणारच आहोत. आणि दुसरी गोष्ट, आता माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो राज्याच्या विकासासाठी 2047 पर्यंत जो राज्याचा विजन डॉक्युमेंट तयार केला होता, त्या डॉक्युमेंटमध्ये च्या माध्यमातून ग्रामविकास खाता महाराष्ट्र राज्य त्यांचे प्रधान सचिव, अधिविकास राज्यमंत्री यांचे प्रधान सचिव यांच्या माध्यमातून ज्या ज्या ग्रामपंचायतीची महाराष्ट्रामधून निवड झाली त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाडमधील ग्रामपंचायतची निवड झाली आणि या आपल्या भिवंडी तालुक्यामधील कोपर ग्रामपंचायतची निवड झाली. आणि त्या माध्यमातून आपल्याला राज्यस्तरीय ग्रामीण विकास खात्याचे प्रधान सचिव असतील, आदिवासी विकास खात्याचे प्रधान सचिव असतील, यांच्यावर आपल्या गावाच्या आणि पंचक्रोशीतील गावाच्या या लाईव्ह समस्या मांडण्याची संधी ही कोपर गावातला ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच मिळाली. आणि हा सर्वांचा आशीर्वादच आहे, हा श्रेय सर्वांनाच आहे. तर अशा विविध राज्य सरकारच्या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या राबवण्यात येत आहेत त्याच्यामध्ये आपला आता कोपरगाव एक मुख्य पंक्तीत बसत आहेत आणि बसणारच आहे आणि हा सर्वांचा आपला आशीर्वाद लाभत आहे. आणि आज साहेब आमच्या गावामध्ये सांगायचं झालं की ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाची गोष्ट आमच्या गावामध्ये एक आम्हाला हासिल झाली. कुमारी हर्षिका सुनील पाटील हिने न्यूझीलंड येथील कमर्शियल पायलटची परीक्षा उत्तीर्ण होऊन आगरी समाजातील महिला पायलट होण्याचा मान मिळवला. जेव्हा तिला हा मान मिळाला आणि आमच्या गावाचा मेसेज एकदम वाऱ्यासारखा पसरला, तेव्हा आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले का एवढा मोठा काम या मुलीने केला. त्यांच्या घराण्याचं तर नाव रोशन झालाच आणि होणारच होता, कारण त्यांचे आजोबा, त्यांची आजीबाई वारकरी संप्रदायाची पाईक आहे. त्यांच्या आजोबाच्या वडिलांपासून त्यांच्या घरामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि जेव्हा या वारकरी संप्रदायातील ज्येष्ठांचा, आध्यात्मिक असू दे, स्वाध्याय परिवार असू दे, यांचा जेव्हा आशीर्वाद लाभतो तेव्हा त्या घराण्याला त्या आशीर्वादाची काहीतरी संपत्ती देणगी लाभत असते. आणि त्याची जी देणगी या मुलीला लाभलेली आहे तिचा आपण आता सत्कार करणारच आहोत. आणि दुसरा म्हणजे कुमारी रिंकल ज्ञानदेव पाटील हिने अखिल भारतीय खुली कराटे स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. आज त्या मुलीचे एवढे कौतुक करावेसे वाटतात का 2-3 वर्षा अगोदर, 5 वर्ष झाली का 3 वर्ष झाली, 4 वर्ष झाली, तिच्या वडिलांनी काही कारणास्तव आत्महत्या केली. पण त्या मुलीने एवढा मोठा तिच्या मनावर दुःखाचा डोंगर असताना सुद्धा त्या मुलीची जिद्द पहा, एवढा मोठा दुःखाचा डोंगर असताना सुद्धा तिने तिच्या वडिलांना खरोखर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली. कारण एवढा मोठा या कुस्ती कराटे स्पर्धेमध्ये तिने तृतीय क्रमांक मिळवला. कुठल्याही प्रकारच्या दुःखामध्ये ती दुःख तर असणारच, पण त्या दुःखाला तिने त्या शिखरावर नेऊन ठेवलं आणि ते दुःखावर मात केली आणि एवढा मोठा तिने ब्रॉन्झ पदक आज कराटे स्पर्धेत मिळवलेला आहे. आज मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचाही सत्कार करणार आहोत. सर्वांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आता आपण पाहुण्यांचा सत्कार.
आज या ठिकाणी प्रथमतः शाळेसाठी भूमिपूजन झाला. मी दीपावलीच्या अगोदरपासून सरपंचांना बोलत होतो की आचारसंहिता लागण्या अगोदर भूमिपूजन करा, म्हणजे कामाला सुरुवात करता येईल. कोपर ग्रामपंचायतमध्ये हा निधी 50 लाखाचा निधी कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि सपना भोईर यांच्या प्रयत्नाने 50 लाखाचा निधी भेटलेला आहे. आणि अजून 50 लाखाचा निधी मला वाटतं या 7-8 दिवसामध्ये येणार आहे. कुठे गेला साहिल? 50 लाखाचा निधी याच्यासाठी की आपल्या अंगणवाडीच्या जो पहिला माला आहे त्या ठिकाणी हॉलसाठी येणार आहेत. एक आपलं स्वच्छतागृहासाठी असं मिळून 50 लाखाचं फंड येणार आहे.
या गावामध्ये कोपर, केवणी दिवा आणि केवणी दिव्याला जो सुरुवात होते गावात जायची ती कोपरच्या प्रवेशद्वारापासून होते. आणि मागच्या 5 वर्षामध्ये 5 वर्षापूर्वी परिस्थिती अशी होती की कोपर आणि केवणी दिव्याला कोणी जात नव्हतं. मी कपिल पाटील साहेबांच्या आशीर्वादाने जेव्हा सपना भोईर यांना तिकीट मिळालं आणि त्याच्यानंतर हा जो रोड झाला MMRDच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जवळजवळ या ठिकाणी 5-6 कोटीचा निधी जास्त मला वाटतं लागला. आणि केवणी दिव्यावाल्यांनी आशीर्वाद दिला की तुम्ही नव्याण्णव काम करू नका, फक्त एकच काम करा, आणि आम्ही तो पूर्ण करून दाखवला. ते कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून झालं. मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या 5 वर्षामध्ये या अगोदर कपिल पाटील साहेबांच्या अगोदरचे जे खासदार झाले, कोणी आमदार झाले, परंतु एवढा निधी कधी आपल्या या परिसरामध्ये भेटत नव्हता. परंतु तुम्हाला शक्य वाटणार नाही की आपल्या या गटामध्ये आतापर्यंत जवळजवळ 50 कोटीची कामं झालेली आहेत. खास करून तुम्हाला सांगतो, आमच्या राणा गावात 2 पाण्याच्या टाक्या आहेत. मला वाटतं जवळजवळ 11-12 कोटीचे फंड मिळालेला आहे. कोपर आहे, केवणी दिव्याला आहे, अशा 5 टाक्यांचं काम आहे. हे काम करत असताना दिव्यासाठी टाकी भेटली नव्हती. मी कपिल पाटील साहेबांना सांगितले की दिव्याला वंचित ठेवू नका, त्यांची जी टाकी आहे ती नादुरुस्त आहे, त्याला पण द्या. शेवटच्या क्षणाला साहेबांनी नाव घुसवून पाण्याच्या टाकीचं त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली. त्याच्यानंतर रस्ते झाले, आरोग्य राहणार गावाला केंद्र झालं. आम्ही केवणी दिव्याला पण केंद्र मंजुरीसाठी आहे, तलावांसाठी मंजुरी दिव्याला घेतलेली आहे. या कोपर गावामध्ये मी हेमंत घरत आणि यांना मी सांगू इच्छितो की बऱ्याचशा गावामध्ये जमीन असते जास्त, पण तो विकास कमी असतो. इथे कमी जमीन आहे आणि विकास जास्त बघायला भेटतो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जागेचा जो वापर आहे त्या ठिकाणी मी बघितलं तर त्या ठिकाणी शाळा झाली तर एका रांगेमध्ये एक चांगली त्या ठिकाणी इमारत झाली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मंदिर, अंगणवाडी, व्यायामशाळा आणि मला वाटतं ही जर शाळा झाली तर त्या ठिकाणी चांगलं काम होईल. संधी अनेकाला भेटते, पण संधीचं सोनं करणारा व्यक्ती असायला पाहिजे. प्रत्येकाला संधी सरपंचाची भेटते, कुणाला जिल्हा परिषद सदस्याची भेटते, कुणाला आमदारकी खासदारकीची भेटते.
परंतु मी कपिल पाटील साहेबांबद्दल बोलेन की ती व्यक्ती अशी आहे की काही व्यक्ती पदामुळं मोठी होतात, तर काही लोक त्या खुर्चीला मोठं करतात. या असे कपिल पाटील साहेब एकमेव असे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जो फंड आणला, त्या फंडाच्या माध्यमातून त्यांना एक माणसाला प्रशासकीय ज्ञान असायला पाहिजे, तो जाणू शकतो. या ठिकाणी पण फंड आणला. मी कपिल पाटील साहेबांच्या बरोबरीने, म्हणजे जेव्हा मी कॉलेज नंतर मला वाटतं त्यांना जोडला, आतापर्यंत त्यांच्या बरोबर आहे. आम्हाला पण थोडंसं त्यांच्याबरोबर शिकायला भेटलं आणि शिकता शिकता ते ज्या पद्धतीने काम करत होते त्या पद्धतीने आम्हाला कुठून फंड भेटेल या ठिकाणी साहिल आहे. आम्ही उद्योग मंत्र्याला सोडला नाही, उदय सामंत त्यांच्याकडनं फंडिंग आणला. आमच्या राहणार गावामध्ये मला वाटतं कमीत कमी 4-5 कोटीचं फंड त्याच्याकडनं आम्ही आणलेलं आहे. आम्ही MMRD जिल्हा परिषद असू दे, मंत्रालयात असू दे, 25-15चा निधी असू दे, 30-54चा निधी असू दे, हा निधी आपला जिल्हा नियोजनच्या माध्यमातून शिक्षण विभागातनं आपण हा निधी आणलेला आहे. कोणी आमदार असो, खासदार असो, कोणी पण असला तरी गावाच्या विकासासाठी आपण सर्व एकत्र आले पाहिजे. आज आपण सर्व एकत्र या ठिकाणी दिसतात का तर गावाच्या विकासासाठी प्रत्येकाचा हातभार लागला पाहिजे.
ह्या पंचक्रोशीच्या ज्या ग्रामपंचायती दिलेल्या आहेत, मी ज्येष्ठ मंडळींना सांगू इच्छितो, छत्रपती काकांच्या निदर्शनात आणून देतो की खरोखरच तुम्ही काल्हेर बघा, कोपर बघा, राहणार बघा, या तिन्ही ग्रामपंचायत तुमच्या अखत्यारीत आहेत आणि तुम्ही सांगाल त्या पद्धतीने या गावावर कार्यक्रम होतात. आपण तिन्ही गावांचे कार्यक्रम बघितलं तर महिन्याच्या किंवा आठवड्यात काय ना काय कार्यक्रम होत असतात, कारण तुम्ही दिलेल्या ह्या तरुणांना संधी, त्या संधीचं सोनं ह्या गावकऱ्यांसाठी किंवा वरिष्ठ मंडळींच्या आशीर्वादाने कसं करता येईल हे आता आपले सरपंच म्हणजे कोपरगावात जरी कोपरगाव छोटं असलं, राजनदादांनी सांगितलं की कोपरगाव छोटं आहे परंतु कामं मोठी मोठी होतात. खरंच अशा तरुणांना संधी दिल्यामुळे ही कामं होत असतात. अशाच तरुणांना पुढे पुढे संधी देत राहा अशी माझी इच्छा आहे. आणि ज्या ह्या दोन मुलींनी, हर्षिका पाटील आणि रिंकल पाटील, या दोघींचं दैदिप्यमान असं मोठं आहे की त्यांना आपण जेवढ्या शुभेच्छा देऊ तेवढ्या कमी आहेत. आणि माझ्याकडनं आणि राहणार गावाकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मंडळ आज खरंच आनंदाचा सोहळा आपण साजरा केला. खरं म्हणजे तब्येत बरोबर नव्हती, पण गावाचं कार्य बोलण्यानंतर उपस्थित राहणं यामध्ये कर्तव्य समजतोय, म्हणून तशाही परिस्थितीत मी आलेलो आहे.
आनंदाचा सोहळा पार पडला. असं धडाडीचे आमचे गावचे सरपंच हेमंतजी गरज साहेब हे खरंच ते सर्वांना येऊन एक गावाची शोभा वाढवत आहेत आणि नवीन नवीन कार्यक्रम राबवत आहेत. त्याचबरोबर मी आता फक्त जे आपले सत्कार मूर्ती आहेत हर्षिका सुनील पाटील ही जिने वैमानिक म्हणून ती पद दाखला घेतलं, हिने सर्टिफिकेट घेतलं. खरं म्हणजे ती काय अशीच गेली नाही, तिलाही थोडा विरोध झाला होता. कारण न्यूझीलंड हा असा देश आहे की जगामध्ये सर्व स्वच्छ स्वच्छ आणि पर्यावरणयुक्त असा देश आहे. आणि त्या देशामध्ये जाऊन आता परदेशात जाणं आणि एका मुलीने जाणं खरं म्हणजे तिथं ते तेवढं ध्येय आहे. आणि तिचं ध्येय असं होतं की जर आपल्याला गोल जर करायचं तर आपण त्याच्यासाठी अचिव्हमेंट केली पाहिजे त्या गोलसाठी, तर ते गोल तिने प्राप्त केलेलं आहे. तिथली भाषा आणि तिथलं वातावरण याच्यात ती संलग्न होणं आणि तिथलं तिथं खरं म्हणजे हे ध्येय आणि नजरेचं काम आहे. स्वतःला नजरेत बसून आणि त्यांची भाषा शिकून तिथं जर प्राप्त करणं वैमानिक पद फार कष्टाची गोष्ट आहे. आणि आई वडील 2-3 महिने बाहेर राहणं मुलींना की त्यांना किती हे झाले, जसं हे ध्येयपूर्ण वातावरणामध्ये तिने तिचं गोल साध्य केलेलं आहे. तिचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर मी सकाळ सांग रात्री जेव्हा सरपंचाकडनं मला एक मेसेज आला की रिंकल ज्ञानदेव पाटील हिचाही सत्कार करायचा आहे, तर तिचा मला बॅकग्राऊंड माहीत नव्हतं, काय बॅकग्राऊंड आहे, म्हणून मी तिच्या आजोबांना फोन केला. त्यांनी सांगितलं मलाही माहीत नाही. ते सकाळी माझ्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की 21 शाळांची जे कराटेची स्पर्धा होती त्या 21 शाळांमध्ये या मुलीने ब्रान्झ पदक पटकवला. खरं म्हणजे जेव्हा तिला ब्रान्झ पदक मिळाला तेव्हा तिला सांगितलं की तुझ्या बरोबर कोण आलेलं आहे, तर ते सांगितलं की माझे आजोबा आलेले आहेत. तर आजोबांना भरून आलं कसं आहे की तिचा जर बाबा असते तर तिला किती आनंद झाला असता त्या गोष्टीचा. पण असो, आजोबा आणि काका यांच्या प्रयत्नांनी किंवा त्यांच्या पाठिंब्याने तिने हा पदक मिळवलेला आहे. दोघींचा हार्दिक अभिनंदन. जास्त झाले इथंच थांबतो.
आज संध्याकाळी सरपंचला फोन आला की काका आपल्या गावामध्ये असा कार्यक्रम आहे आणि तुम्ही हजर राहा 10:30 वाजता. या कार्यक्रमासाठी छत्रपती साहेब ज्येष्ठ नागरिक तालुक्यातले वरिष्ठ लोक आले इथे, बरं वाटलं, आनंद वाटला. असो मी विषयाला हे करतो. आज परत घेतलं आमच्या दोन्ही मुलींना त्यांचा सत्कार केला, एक जाण ठेवली सरपंचांनी. आज खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की आमचे सरपंच एक आदेश सम्राट सरपंच आहेत आणि ते सतत आल्यापासून काही ना काही चालू असते. पण थोडंसं एक मला एक विनंती आहे की आता आमच्याकडे आता बरीच ज्येष्ठ नागरिक आहेत, 70-75, आता माझं 76 चालू आहे आणि या काय आमच्या मावश्या आहेत म्हाताऱ्या ज्या 60च्या पुढे आहेत, पण बसायला जागा नाही. मध्ये एकदा बोललो होतो बाबा एखादा हे करावं त्यांच्यासाठी, ज्येष्ठ नागरिक आम्हालाही करावा. एक त्या मागील सरपंचाने एक ओपन जिम बनवली होती, ती डिस्प्ले केली, ती पण बनवा. अशी बरीच कामं आहेत आपल्याकडे, जर ती तुम्ही केली तर बरं होईल ते आमच्यासाठी, एवढं तरी विरंगुळा होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की आता आपल्या तलावामध्ये सुशोभन आहे, कारण जे आहे वॉटर सर्क्युलेशनचं आहे, म्हणजे बुडलेत कोणीतरी अतरंगी पोरांनी, मग ते जर नवीन घेण्यापेक्षा जर ते बाहेर काढून जर रिपेअर केले तर आता पावसाळा संपलाय, परंतु पाण्याला दुर्गंधी येते आणि तो दुर्गंधी जास्त होते. तो जर सरपंच लक्षात ठेवलं बाबा हे काम करायचंय तर ते होईल. आणि जे आता बेंच नवीन आलेत मला वाटतं, म्हणजे आहेत जुने ते पण जर दुरुस्ती केलं तर अजून आपल्याला लोक बसतील त्याच्यामध्ये आणि सगळ्यांना फायदा होईल असं तुम्हाला विनंती करतो. आणि सगळ्या गोष्टीसाठी आणि आम्हा म्हाताऱ्यांसाठी पण जरा एक बसण्यासाठी एक ज्येष्ठ जागा बनवा की जेणेकरून थोडंसं चर्चा विनिमय होईल असं. दुसरी गोष्ट अशी, आता यांनी सांगितलं की आमच्या गावात सत्ता नाहीये. गोपाळ बुवांच्या घरी मी बोललो होतो यावरती, गोपाळ बुवा जे आहेत ना, गोपाळ बुवांचा विषय काढला होता आणि तुमच्या म्हटलं रघुनाथ बुवा झाले, परत दत्तू बुवा झाले, सगळे जुने जुने म्हणजे नामवंत माणसं होती. मग म्हणजे तुमच्या गावात नाही, म्हणजे काय करू माझ्या असं नाही, तर होईल ते होऊन जाईल. अखंड हरिनाम सगळ्या कोपर गावामध्ये तालुक्यात चिंतन होतात, रामासाठी गेले असं आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत, पण तुम्ही कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. चला, रामकृष्ण हरी.
ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वप्रथम मी ग्रामपंचायतचा सचिव म्हणून त्यांचे ग्रामपंचायत मार्फत धन्यवाद देतो आणि जे मार्गदर्शन करायला आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे लाभले त्यांना सुद्धा त्यांचे आपल्या ग्रामपंचायत व गावामार्फत आभार व्यक्त करतो. ग्रामपंचायत याच्या बाबतीत माजी मुख्य सचिव होते बोंगीरवार साहेब, त्यांनी खूप चांगलं वागतो. त्यांचा एक कार्यगट होता ग्रामपंचायत बाबत. त्यांनी ग्रामपंचायत बाबत म्हणजे पंचायत राज बाबत त्यांची समिती होती. त्यांनी ग्रामपंचायत बाबत एक त्या गटामध्ये एक वाक्य म्हटलं होतं की या देशात किंवा या भारत म्हणजे राज्यात जर कुठला ग्रामस्थांना सगळ्यात नजीकचा कुठला प्रशासकीय गट आहे तो ग्रामपंचायत आहे. कारण की गावचा जो मूळ जो बेस आहे, विशेषतः आजही ठीक आहे शहरीकरण होत आहे ठाणेसारख्या जिल्ह्यामध्ये जिथं आपण मुंबईशी एकदम इमिजिएट कनेक्ट आहोत, तर त्याच्यात हळूहळू जसं आपण कशेळी काल्हेर कोपर इकडच्या ग्रामपंचायतीत आपण शहरीकरणाकडे चाललोय, पण तरी पण ग्रामपंचायत हा एक महत्वाचा घटक आहे. आणि विशेषतः जसं आता आमचे माननीय सरपंच साहेब गरज साहेबांनी सांगितलं की कोपर ही छोटी ग्रामपंचायत आहे. उलट असं अनेकदा असतं की छोट्याचे काही फायदे असतात साहेब. मी याच्या अगोदर सोनाळी गेलेली आहे, तिथं 4 गाव आणि 16 पाडे. मोठं असलं की त्याचा कारभार थोडासा कठीण जातो असं नाही म्हणणार, पण ते थोडंसं आव्हानात्मक असतं. कोपर ग्रामपंचायत जी आहे आता ही एका आपण जसं सांगितलं की आता आपण सप्ताह करतोय किंवा आपल्या दोन आपल्या ज्या मुली आहेत यांनी फार चांगल्या पद्धतीने कर्तृत्व दाखवलं. आणि जसं आता आपल्याला वरिष्ठ नागरिकांनी सांगितलं की जे बाकडे पाहिजे आहेत तर ते आपण बाकडे मागवलेले आलेले आहेत बाकडे. आणि विशेषतः गरज साहेबांचं त्या तलावाच्या बाबतीत सुशोभीकरणाच्या बाबतीत मला खूप सूचना आहेत, त्या लवकरच आपण पार पाडू. विशेषतः आपण नाना नानी पार्क झाडं लावायचं आणि विरंगुळा केंद्र आपण सुरू करणार आहोत. विशेषतः वारकरी संप्रदायाबद्दल तिथं काय करता येईल का त्या हॉलमध्ये, आपण साहेबांशी बोलून तो पण विषय करू. आणि आपल्या गावातल्या ज्या दोन लेकी आहेत, हर्षदा सुनील पाटील आणि जी रिंकल ज्ञानदेव पाटील हिने आहे, बघा स्त्री शक्ती आहे, एक आकाशात आपलं कर्तृत्व दाखवेल आणि एक खेळाच्या माध्यमातून जमिनीत आपलं कर्तृत्व दाखवेल. तर दोघींनाही मी पुढील वाटचालीसाठी आमच्या ग्रामपंचायत मार्फत गावामार्फत सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा जे नागरिक इथे मार्गदर्शक आपले प्रमुख पाहुणे आले, त्यांनी इथे उपस्थित राहून त्यांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं आहे, जे शुभाशीर्वाद दिले आहेत, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या ग्रामपंचायत मार्फत व गावामार्फत त्यांना धन्यवाद देतो. आणि आता हा कार्यक्रम अत्यंत चांगल्यारीत्या पार पडला व त्याचा समारोप झाला अशी मी आपल्या ग्रामपंचायत मार्फत घोषणा करतो.